उखाणे, दर्जेदार उखाणे. रात्रीच्या वेळी लुकलुकतात आकाशात तारे. रात्रीच्या वेळी लुकलुकतात आकाशात तारे. राव माझे आहेत थोडे काळे थोडे गोरे. राव माझे आहेत थोडे काळे थोडे गोरे. उखाणा पुढचा. संध्या झाली जातात आपुल्या घरी पाखरे. संध्या झाली जातात आपुल्या घरी पाखरे. ती कशीही असो झेलीन मी तिचे सर्व नखरे. ती कशीही असो झेलीन मी तिचे सर्व नखरे. उखाणा पुढचा. मोगऱ्याच्या फुलाचे होतात छान छान गजरे. मोगऱ्याच्या फुलाचे होतात छान छान गजरे. बिचारे राव माझे खूपच लाजरे. बिचारे राव माझे खूपच लाजरे. उखाणा पुढचा. दिव्याच्या प्रकाशाने सारा परिसर उजळून जातो. दिव्याच्या प्रकाशाने सारा परिसर उजळून जातो. निधड्या छातीचा राव माझा थाटाने मिशा कुरवाळतो. निधड्या छातीचा राव माझा थाटाने मिशा कुरवाळतो. उखाणा पुढचा. कित्येक जण आले पण मला कुणीही पसंत नाही आले. कित्येक.